अकोला जिल्ह्यात परवानगी न घेता अवैध वीट भट्ट्या सुरू आहेत. या वीट भट्ट्यांविरोधात गणेश सुरजुसे यांनी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन केले. या संदर्भात तत्कालीन जिल्हाधिकारी यांनी समिती गठीत केली होती. या समितीच्या माध्यमातून परवानगी घेणे बंधनकारक केले होते. या माध्यमातून अठरा विभागाची परवानगी घ्यावी लागते, पण या नियमाला न जुमानता वीट भट्टा सुरू असल्याचा आरोप करण्यात आलाय. आंदोलनाचं हत्यार उपसून याची सीबीआय चौकशी करण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे.
आज अकोला जिल्हा कार्यालय येथे हे जे आंदोलन आहे, हे हे ज्या प्रकारे अवैध वीटभट्ट्या परवानगी कुठल्याही कार्यालयाची परवानगी न घेता चालू आहे, त्याकरिता माननीय जिल्हाधिकारी साहेब निमा अरोरा यांनी सतरा दोन बावीस रोजी एक समिती ही गठीत करून अ, त्या समितीच्या माध्यमातून सर्व परवानगी ऑनलाईन घेणे हे बंधनकारक केलं होतं. आणि या अ, यामध्ये अनेक विभाग आहेत, पर्यावरण प्रदूषण, वनीकरण, ब्याऐंशी किंवा इतर महसूल विभागाचे तहसीलदार वगैरे असतील, तर हे सर्व एकूण अठरा विभाग आहेत. त्याच्यामध्ये रेल्वे विभाग आहे. तर या अठरा विभागाच्या प्रमाणपत्र म्हणजे ना हरकत घेतल्याशिवाय कुठल्याही परवा परवानगी अ, वीटभट्टी लावू नये असे पर्यावरण प्रदूषण विभागाचे नियम आहे आणि एन जी टी सुद्धा नियम आहे. या नियमाला न जुमानता आणि यातल्या कुठल्याही नियमाचं पालन न करता आज रोजी ह्या वीटभट्ट्या चालू आहे आणि याच्यामुळे ना शासनाला जी एस टी भेटत त्या कुठली कुठं नोंद नाही आहे. त्यामुळे कोट्यावधी रुपयाचा हा शासनाचा अ, घोटाळा होऊन राहिला. याबाबत माननीय अमोलजी मिटकरी साहेब यांनी विधान भवनामध्ये प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस हा एलक्यू केला होता. त्यावर महसूल विभागानं अ, मंत्री म्हण- म्हणाले की आपण याची चौकशी करू, पण आतापर्यंत गेले ए, चार महिने झाले कुठली चौकशी नाही आणि त्याच्यावर कोणता विषय होत नाही. त्यासाठी आम्ही आज एक अ, जिल्हा कार्यालय येथे एक दिवशी आंदोलन करीत आहे आणि याची सी बी आय चौकशी व्हावी अशी मागणी करीत आहे.